जय महाराष्ट्र सुमित. अरे, कसं आहे तुझं भरतीचं? Hi sir, Swapnil Meshram. Hello Swapnil, काय म्हणतो? अरे, मुंबईचा एक्झाम आहे का तुमची? मुंबईचा फॉर्म भरला होता का? अरे, कुठं झालं सुमित भरती? अरे, खूप खूप अभिनंदन. अरे सुमित, अरे बाप रे, अरे भरती झाला का सलीम तू पण? एकदम खूप खूप अभिनंदन तुमच्या दोघांचं. माझा नंबर असेल तर दोघं पण फोटो पाठवा बरं तुमचे. माझा नंबर असेल तर फोटो पाठवा वर्दीवरचे. नाही, खूप चांगलं वाटलं ऐकून. आपली भेट तर काही झाली नाही. अरे, पुणे जिल्हा म्हणजे येरवड्याला झाला का तू? पुणे जेल म्हणजे येरवड्याला भरती झाला का म्हणलं? हा, बरं, येरवाड्याला जे जल पोलीसला जे ट्रेनिंग देतात ना, ते मास्तर माझ्या ओळखीचे आहेत, माझे मित्र आहेत तिथं. कारण पुणे जेलची जे ट्रेनिंग आहे ना, ते 6 महिन्याची ट्रेनिंग असते त्यांना. त्याच्यामध्ये येरवडा जेलचंच आहे तिथं. ट्रेनिंग झाली का तुझी कंप्लीट? अरे सर, मुंबईच्या एक्झामबद्दल नोटिफिकेशन आलेलं आहे ना आता. मुंबईच्या एक्झामबद्दल तुम्हाला हॉल तिकीट वगैरे आलं नाही? हॉल तिकीट आताच येणार नाही, पण नोटिफिकेशन आलेलं आहे ना. पुणे जेलचं ग्राउंडचं विचारतो का? बरं, ग्राउंडबद्दल काही कल्पना नाही, पण मी माहिती घेऊन सांगतो तुला दुसऱ्या लाईव्हमध्ये. ग्राउंडबद्दल मला कल्पना नाही सध्या. मी दुसऱ्या लाईव्हमध्ये सांगतो तुला मी ग्राउंडबद्दल. कारण जे ग्राउंड घेणारे आहेत ना, ते माझ्या सहकारी आहेत जवळचेच, पुणे जेलचा.
लक्षात घ्या, हॉल तिकीट जे आहे ना, परीक्षा ज्या दिवशी परीक्षेचं नोटिफिकेशन आहे ना, त्या दिवसाच्या जवळपास 10-15 दिवस अगोदर येत असतं. जास्त अगोदर येणार नाही 1-2 महिन्याच्या. वेळ अमावस्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप तुला पण शुभेच्छा. पण मी कुणाच्या इथं शेतामध्ये गेलो नाही आणि लातूरला माझी शेती नाही. तुला पण खूप खूप शुभेच्छा. शेतामध्ये गेला असेल आज. अरे रे, SRPFला 1600ला 4 सेकंदनी मुले सोडत होती हो का? अभिनंदन. कट मारली गुरुजी. अरे कट मारायचं नाही रे. हा, हे अभिनंदन का हे म्हणत आहे का? अरे असं काय नाही, मग आपला आवडता हिरो आहे ना तो सूर्या सिंघम, मला त्याची कट मारायची आज. कसं आहे सलीम, अभ्यास आणि ग्राउंड. आता मला पण माझं सुद्धा ग्राउंड आहे आता लवकरच 2 महिन्यामध्ये मला सुद्धा 1600 मीटर आहे रनिंग. त्याच्यामुळं आजपर्यंत मी लोकांना शिकवत होतो. नाही नाही, मी हिंगोलीला नाही आता. मी लातूर पोलीस प्रशिक्षण केंद्राला बदली झाली माझी. हिंगोलीमध्ये नाही आता मी. लवकरच आपले लाईव्ह सेशन होतील आता वर्कआउटचे. 1-2 दिवसामध्ये सुरू होतील. हो, अगोदर होतो ना मी हिंगोलीमध्ये 4 वर्ष होतो मी. हिंगोलीमध्ये 4 वर्ष सेवा केली मी. आता लातूर पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये आहे. जालना पोलीसमध्ये पण होतो. म्हणजे हिंगोलीवरून माझी जालन्याला बदली झाली, नंतर इथं आलो लातूरमध्ये. अरे स्वप्नील, काय डिलीट केला रे? मेसेज रिट्रॅक्टेड. आवाज येतोय का सर्वांना? आता आता मुंबईला कोणाकोणाची भरती आहे? कोण कोण फॉर्म भरले? हां, अरे दत्ता डांगे माझा रूम पार्टनर आहे रे विष्णू. रूम पार्टनर होता माझा दत्ता डांगे. इथं कोणतं गाव बाबा, कंधारजवळचं गाव आहे त्याचं, बिजेवाडी, बिजेवाडीचा.
हो रे, मुंबईचं लक्षात घ्या, मुंबईला फॉर्म भरलेलं केव्हा पण फायदेशीर असते, कारण मुंबईला व्हॅकन्सीज जास्त असतात मेन म्हणजे. हो का? मुंबईला आणि जे मुलांचं जे कमी ग्राउंड आहे किंवा जे ॲव्हरेज मुलाचं ग्राउंड आहे ना, ते त्यांनी, माझं तर सजेशन आहे की त्यांनी हमेशा मुंबईला फॉर्म भरला पाहिजे. कारण मुंबई ज्याचं ग्राउंड चांगलं आहे ना, तो मुलगा हाल होतील म्हणून मुंबईला जाणार नाही, तो तो आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरेल, लक्षात घ्या. ज्याचं ग्राउंड ॲव्हरेज आहे किंवा कमी आहे त्यांनी सरळ सरळ मुंबईला भरती मारली पाहिजे. होऊ दे हाल, काही नाही फरक पडत. ह्याच्यापेक्षा आपले गावाकडे बेकार जास्त हाल आहेत. आजच्या भरतीचा एक लाईव्ह सेशनचा एक उद्देश होता की मी पाठीमागं मुंबई पोलीस या सर्व चांगला आहे ना, एक 40च्या वर ग्राउंड जे आहे ना ते चांगलं आहे, फक्त लेखी टफ मारली पाहिजे मित्र. सध्या तर आणखी काही नोटिफिकेशन आलं नाही स्वप्नील मेश्राम. लवकरच आल्यावर मी अपडेट करून देईल, पण तुम्ही तयारीत राहिलं पाहिजे मित्रा. कारण ते वानरासारखं नको की तहान लागल्यावर ऊस खोदा, काय ते तहान लागल्यावर विहीर खोदणं किंवा पावसा येणार असल्यावर घर बांधणं असं नको. तयारीत पाहिजे आत्ता पण. हा, तर ज्या ज्या मुलांचं मुंबई पोलीसचं ग्राउंड आहे, मी गेल्या SRP लेखीला चांगले आलेले आहेत मित्रा. आणि ग्राउंड SRPFचं किती आलेलं आहे तुझं? ग्राउंड SRPFचं किती आलेलं आहे? आणखी 10 एक 7-8 जरी मार्क असते ना तर चांगलं झालं असतं. 95 आलेलं आहे का? फॉर्म कुठं भरला होता? फॉर्म कुठं भरला होता? अरे SRPFचं ग्राउंड एवढं सोपं आहे, 100 पैकी 100 यायला पाहिजे रे. ओके, मग होऊन जाईल रे, होऊन जाईल म्हणजे 80% चान्सेस आहे तुझं होऊन जाईल SRPFमध्ये. स्टडी सुरू आहे आणि रनिंग इम्प्रूव्ह होत नाही. रनिंगमध्ये काय प्रॉब्लेम येते, म्हणजे कशामध्ये तुमचं वजन वगैरे जास्त आहे का? जरा सांगा बरं तुमचं हाईट आणि वजन किती आहे आणि टायमिंग सांगा मला. 1600 मीटरचा टायमिंग किती लागतो? आता चर्चा तर 12 तारखेच्या सुरू आहे, पण आणखी अधिकृत असं काही नोटिफिकेशन आलेलं नाही आणखी. पण तुम्ही तयारीत राहा, कारण मुंबईचं हॉल तिकीट केव्हाही येऊ शकते आता.
अरे पेपर फुटत नसतंय रे, मुंबईचं पेपर फुटत नाही मित्र हो, हवा असतात हे सर्व. नवी अखिल, अरे खूप दिवसानंतर आला अखिल. गोला आणि गोलानी ताप दिले सर, सगळे केले तरी वाढतात. हां, अरे गोळ्याचं काही गोष्ट नाही मित्रा. मला फक्त एक सांग मला, हां, वन टायमाला, एका टायमाला जर तू 500 पुशअप्स मारत असेल ना, एका मिनिटाला हात खाली ठेवला ना, कमीत कमी 500 पुशअप झाले असते, झाले पाहिजे, तेव्हा गोळा 100% जाईल. पण 500 पुशअप निघालेच पाहिजेत एका वेळेला. हा, मुंबई पोलीसचं जे पॅटर्न आहे ना, हमेशा मुंबई पोलीसला कसं आहे, ग्राउंडपेक्षा जे पोर हुशार आहेत ह्याच्यावर फोकस केला जातो आणि मुंबई पोलीसचा पेपर बाकीच्या पेपरपेक्षा थोडासा टफ काढला जातो, लक्षात घ्या. आता गेल्या वेळेस 2 मार्कासाठी त्रिकोणमिती, म्हणजे आपण 9वी 10वीला जे शिकतो ना ट्रिग्नॉमेट्री, हां, ह्याच्यावर काय याच्या चॅप्टरवर प्रश्न आले होते. तर त्याच्यामुळं तुम्ही एक लक्षात ठेवा की ते चॅप्टर 99% म्हणजे 99% मुलांना त्या चॅप्टरवरचे प्रश्न चुकलेले आहेत. आणि त्या चॅप्टरबद्दल मी माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक वर्षाखाली व्हिडिओ बनवला आहे त्रिकोणमितीवर. काही नाही, अर्ध्या घंट्याचं लेक्चर आहे, तुम्ही तेवढं पाहून घ्या. म्हणजे तुमचा तशा टाईपचा जर प्रश्न आला असेल ना तर 100% सुटून जाईल. आणि तो क्वेश्चन जो आहे ना, कोणताही क्लासवाला, कोणताही ट्युशनवाला, कोणताही अकॅडमीवाला शिकवत नाही तो चॅप्टर त्रिकोणमितीचा. तुम्ही पाहिला असेल अगोदरचा paper, sine, cos, theta, tan, sec, cosec. अरे पाहिलं का? अरे लय झाला स्वप्नील टायमिंग हे, हा लय टाईम झाला हे, एवढं कसं रे? 5 मिनिट एक ठीक आहे बाबा, म्हणजे तुझं कमीत कमी लक्षात घ्या, एक 6 मिनिट, 6 मिनिटापर्यंत टाईम असेल ना तर कव्हर करता येते. स्वप्नील तू एक काम कर, हा तू काय काम कर एक, तू माहित आहे का, तू जास्तीत जास्त वर्कआउट करता, सपाट्या वगैरे मार आणि सध्या लॉंग रनिंगचा आधार घे. तू शॉर्ट रनिंग 1600 मीटर पळू नको, तू 5 किलोमीटर 10 किलोमीटर आठवड्यातून एक 10 किलोमीटर दोनदा पळत जा आणि 5 किलोमीटर चारदा पळत जा आणि एक वेळेस 1600 मीटर मारायचा मित्रा. अशा पद्धतीने तुझा शेड्यूल ठेव. पण तो 1600वर सध्या तरी जाऊ नको, तू लॉंग रनिंग ठेव, तुला स्टॅमिना बनला नाही, तुला स्टॅमिनाची गरज आहे आता. नाही नाही, अरे मुंबईला उशिरा चालत नाही रे, कोण म्हणतंय? बरोबर आहे विष्णू, गेल्या वर्षी 9वी 10वीच्या पाठ्यपुस्तकातले प्रश्न होते, अवघड प्रश्न होते आणि हे क्लासेसवाले शिकवत नाहीत. क्लासेसवाले कुठंपर्यंत शिकवतात? 7वी 8वीपर्यंत शिकवतात. नाही नवीन पोलीस भरती निघणारच आहे. 2024मध्ये 12,000 जागाचं गृहमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. फक्त आता नोटिफिकेशन येणं आणि केंद्रांना कळवणं, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांना कळवणं हे बाकी आहे.
होऊ शकतंय. एखादा जरी मुलगा, एखादी मुलगा, कारण कारागृह लक्षात घ्या, जर चांगली जॉब कोणती ह्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर लक्षात घ्या, पहिल्यांदा कोणताही जिल्हा पोलीस, नंतर मुंबई पोलीस. लक्षात घ्या, कोणताही जिल्हा पोलीस, नंतर मुंबई पोलीस, नंतर जल पोलीस आणि सर्वात शेवटी SRP. या पद्धतीनं सिक्वेन्स लावा. आणि त्याच्यामधील जर मुलगा जर जिल्हा पोलीसमध्ये इकडं तिकडं भरती झाला असेल ना, तर 100% तुझं काम होऊन जाईल. आकाश जगताप. ड्रीम खाकी पेपरबद्दल आणखी आम्हाला काही नोटिफिकेशन आलेलं नाही. कारण जेव्हा नोटिफिकेशन येते ना, तेव्हा तिथलं CP जे आहे ना, परिपत्रक काढतंय की पोलीस स्टेशनला फोर्स पुरवण्याबाबत. कारण प्रत्येक पोलीस स्टेशनचे ना कर्मचारी जातात, लक्षात घ्या. हेडक्वार्टरला क्लोज केलं जातं परीक्षेसाठी. चांगले मार्क आहेत ना. चालक ग्राउंडला 44 आहेत आणि लेखीला किती घेऊ? मित्र, लेखीला तू 80+ घ्यायला पाहिजे रे. 80+ असल्यावर तुझं म्हणजे फिक्स काम होईल. कारण पोलीस भरतीच्या ग्राउंडचा जर विचार केला तर 45च्या पुढचे मुलं 47 असणारी, हां, किंवा 50 पैकी 50 असणारे, किती असतं? हजारामधून एखादी दोन असतील, बरोबर आहे ना? 1000मधून एखादी दोन मुलं असतात, कदाचित 50 पैकी 50 कोणी नसतोच, समजतंय का? आणि 44 ग्राउंडात म्हणजे तुझं चांगलं ग्राउंड आहे, तो 80+ तुला मार्क घ्यायला पाहिजे. पोलीस पाल्य सर्टिफिकेटसाठी काय करावं लागते? अरे, ज्या ठिकाणी आपले वडील नोकरीला होते त्या ठिकाणी किंवा तुझ्या पप्पाचं जे काय म्हणतात तुला, नॉमिनेशन असते, समजते का? जसं आता मी आहे पोलीसमध्ये, तर मी माझं नॉमिनेशन देतो की माझी बायको ही आहे, माझे दोन लेकरं आहेत, हां, तर त्याच्यामार्फत पोलीस पाल्य सर्टिफिकेट निघत असतं. वेटिंग किती वर्षात नाही, लक्षात, जसं जॉईनिंग सुरू होईल ना, लक्षात घ्या, जॉईनिंग सुरू होईल आणि एखादा मुलगा जर इकडे तिकडे भरती झाला असेल चांगल्या ठिकाणी किंवा PSI वगैरे झाला असेल किंवा पोलीसमध्ये भरती झाला असेल किंवा त्याच्या जवळच्या जिल्ह्यात भरती झाला असेल, हां, तर ते वेटिंग जे आहे ते ओपन होत असते. हां, लक्षात घ्या स्वप्नील, प्री वर्कआउट करताना सर्वात पहिल्यांदा डायरेक्ट रनिंग करू नको, समजते का? डायरेक्ट रनिंग करण्याच्या अगोदर स्ट्रेचिंग कर प्रॉपर. स्ट्रेचिंगमध्ये तू साईड सिटअप मार, समजते का? साईड सिटअप म्हणजे काय? पायाला मोकळं करणारा एक्सरसाइज, लक्षात घे. हां, साईड सिटअप, अँकल एक्सरसाइज कर, कमर एक्सरसाइज कर आणि नंतर मग रनिंगसाठी तयार हो मित्रा.
आता तुला काय आहे, तुझा स्टॅमिना नाही. तुला स्टॅमिनासाठी ना मी तुला नक्की सांगितलं असतं की 1600 मीटर कव्हर करण्यासाठी काय करायचं, पण स्टॅमिनासाठी तुझ्या पुढे एकच पर्याय आहे, लाँग रनिंग. लाँग रनिंगशिवाय पर्याय नाही तुला. तू 5 किलोमीटर रनिंग करत असताना लक्ष दे, 5 किलोमीटर रनिंग करताना शेवटचे 200-300 जे मीटर आहे तू स्पीडनं मारत जा, एवढं कव्हर करत जा, समजतंय? नंतर रनिंग झाल्यानंतर परत तू काय करत जा, 400 मीटरचे टायमिंग लावून 400 मीटर जो ट्रॅक आहे ना तो टायमिंग लावून मारत जा. 1 मिनिट 10 सेकंद, 14 सेकंद, 15 सेकंद यामध्ये आलं पाहिजे. तू या पद्धतीनं काय 400 मीटर ट्रॅक मारत जा, म्हणजे 5 किलोमीटर रनिंग विथ एकदा तरी 400 मीटर शूट झाली पाहिजे. अशा पद्धतीनं कर. आणि नंतर मग तुझं पुशअप्स वगैरे रनिंग करून हां, रनिंग केल्यानंतर सपाट्या खूप मार पण, कारण त्याच्यानं काय होतं, दम जिरतंय. हां, हॅलो माने, हॅलो जय. सपाट्या मारलं ना काय होतं, रनिंग केल्या जसं रनिंग संपली तुमची तसं सपाट्या मारा. नंतर मग परत एक्सरसाइज वर्कआउट वगैरे करत तुम्ही काय करा, 400 मीटर मारा. सपाट्या खूप फायदेशीर आहेत. आणि आपला तो पुरातन कालापासून चालत आलेल्या आहेत सपाट्या. सपाट्या म्हणजे काय, एक पूर्ण वर्कआउट आहे. जय हिंद श्रीमान कृष्णा जाधव. अरे बापरे, कोणत्या बॅचचा आहे रे कृष्णा? बॅच कोणती कृष्णा? अरे वा, अरे किती नंबर स्क्वॉड का माझा स्क्वॉड? मुंबईचा पेपर कोण काढतं? आता तिथलं असं सांगता येणार नाही मुंबईचा पेपर कोण काढतं. लातूर पीटीचे स्क्वॉड नंबर 19 आणि मला भेटलेला आहे स्क्वॉड नंबर 18. <laughs> बरोबर, लक्षात घ्या. मला आता नवीन स्क्वॉड जे आहे, मला 18 नंबर भेटलेला आहे. मी आणखी आलो नाही, पण येईल आता उद्या 2-3 दिवसात. माझ्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आता. मुंबई आता आमच्याजवळ आता हे जय माने, कृष्णा जाधव हे सर्व मुंबईचेच आहेत ना यांनी? अरे बरोबर का? मुंबई पोलीसच आहे ना तुम्ही सर्व? कृष्णा, जय, तुम्ही मुंबई पोलीसची भरती आहे ना तुमची? गोळ्यासाठी काय करू सर? बाकी ग्राउंड लेखी चांगला आहे. ओके. लक्षात घ्या, गोळ्यासाठी मसल्स एक्सरसाइज आणि हाताची तुमची सोडण्याची पद्धत आणि टेक्निक ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं काय, <clears throat> तुमच्या मसल्समध्ये पॉवर पाहिजे. तेच सांगत आहे मी तुम्हाला, तुमच्या मसल्समध्ये पॉवर पाहिजे. एक वन टाईममध्ये तुम्ही कमीत कमी 500 पुशअप्स निघाल्या पाहिजेत, समजतंय का? जर एका एका वन टाईममध्ये 500 पुशअप्स निघत असतील ना, तर तुमचा 100% गोळा जाईल. सलीम मुजावर, तुमचं गाव जामचं आहे का हो तुम्ही? भाऊ सर, पोलीस भरती कधी निघणार? पोलीस भरतीचा नोटिफिकेशन आणखी आलेलं नाही, पण गृहमंत्र्यांना काय घोषणा केलेली आहे. ओके जय. हां, समजलं मला जय. उद्या आल्यावर भेटू मग, उद्या परवा. ओके. तू सध्या पुशअप्स वगैरे भरते गोळा जाण्यासाठी सलीम. पुशअप्स कर, पुलअप्स मार. लक्षात घ्या, SRPFमध्ये स्पोर्टवाल्यांचं काय, भरती झाल्यानंतर स्पोर्ट जे टीम आहे ना SRPFची, ते हमेशा 12 महिने क्लोज असते. त्यांना ड्युट्या वगैरे कॅम्पमध्ये किंवा बंदोबस्तला वगैरे पाठवत नाही, तर पण एखाद्या वेळेस इमर्जन्सीसाठी बंदोबस्तला पाठवतात. यस, पुशअप्स, पुशअप्स जोरच्या चक्करमध्ये जाऊ नका, पुशअप्स मारा तुम्ही सरळ. जोरमध्ये आणि पुशअप्समध्ये खूप फरक आहे. हो, टेलिस्कोप आहे पाठीमागा. रोज संध्याकाळी आम्ही चंद्राला निरीक्षण करता जरा ग्रहांचं वगैरे, त्याच्यामुळे घेतलाय टेलिस्कोप तो. आणि पुशअप्स मारताना सलीम हाफ मारायचं नाही, पुशअप्स फुल मारायचे. कुठं लागला मित्रा आणि गेम कोणता आहे? कुठं लागला आणि गेम कोणता आहे मला सांग. कारण नागपूर आणि हिंगोली या दोन ठिकाणी काय कबड्डीची आणि व्हॉलीबॉलची टीम क्लोज असते. तू लागला कुठं? अरे नक्की नक्की, फक्त तुझं ग्राउंड चांगलं ठेव मित्रा, फक्त ग्राउंड चांगलं ठेव आणि माझ्याकडे ट्रेनिंगला येऊ नको. लोक हे माझ्या स्क्वॉडचे विद्यार्थी आहेत, त्यांना माहित आहे माझं ट्रेनिंग कसं चाललंय ते. सातत्य ठेवायचं फक्त. लास्ट 10 दिवसात काय करावं? आपल्या लक्षात घ्या, मुंबई पोलीसचा एक प्लस पॉईंट म्हणजे ना, त्याच्यामध्ये GKपेक्षा गणित आणि बुद्धिमत्तावर जास्त प्रश्न विचारतात. आतापर्यंत अगोदरची प्रश्नपत्रिका जर पाहिली ना, गणित आणि बुद्धिमत्तावर प्रश्न असतात, ते जास्तीत जास्त सोडवणं. कारण गणित एक असा विषय आहे, जर तुमचं सूत्र एखादं विसरलं किंवा तुमची ट्रिक विसरली तर काय होतं, गणिताचं उत्तर निघणार नाही आपल्याला, समजतं का? त्याच्यामुळं गणित म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. गणिताची प्रॅक्टिस चालू ठेवायची, समजतंय? आणि GK continue चालू ठेवा तुम्ही.
आणि जे आपल्याला विषय अवघड वाटते, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट काय, मराठीमध्ये मराठीचा अभ्यास करत असताना मराठीमध्ये ना भरपूर लोक विसरतात. विसरत म्हणजे काय, मेन बेसिक म्हणजे ना आता जे अक्षरं वगैरे आहेत किंवा तालव्य, दंत तालव्य, कंठ तालव्य, ओष्ठ वगैरे जे आहेत ना, ते प्रॉपर लक्षात ठेवा तुम्ही. त्याला पाठच करून टाका, इकडं तिकडं जाऊ देऊ नका. ह्याच्यातून हे घुसळलं ना तर अवघड होऊन जाईल ते. समजतंय का? ते तुम्ही आता अभ्यास करायचा वेळ राहिला नाही. आता फक्त जे जे अभ्यास केला आजपर्यंत त्याच्यावर फोकस करा तुम्ही आणि स्पीडनं रिवाईज करत चला. आता जे अभ्यास केला तुम्ही आजपर्यंत त्याला रिवाईज करत चला आणि गणिताचे प्रश्न सोडवा. अभ्यास भरपूर झाला, भरपूर वेळ घेतला तुम्ही. लक्षात येते जय काय म्हणतात अश्वजित. चला, धन्यवाद सर्वांना. जाऊ का ऑफलाईन? चला, good night, best of luck. अभ्यास करा, ट्रेनिंगवाले ट्रेनिंग नीट करा. लॉंग रनिंगशिवाय मित्रा स्वप्नील पर्याय नाही तुला. तुला लॉंग रनिंगची खूप गरज आहे. आणि वाटलं ना, जय हिंद, जय. नवीन पोलीस भरती भरती कधी? अरे नवीन पोलीस भरती मित्रांनो, नोटिफिकेशन आलेलं आहे त्याचं आणि लवकरच त्याचं परिपत्रक वगैरे काढलं जाईल. हां, परिपत्रक काढलं जाईल आणि प्रत्येक जिल्ह्याला व्हॅकन्सीज मागवल्या जातील. कारण त्यांना कसं राहतं हे लक्षात घ्या, एक प्रत्येक महिन्याला ना प्रत्येक जिल्हा एवढे लोक रिटायरमेंट झाले, एवढ्या लोकांच्या व्हॅकन्सी शिल्लक आहेत, एवढे ड्रायव्हर आहेत, एवढे महिला शिपाई आहेत, एवढे पोलीस कर्मचारी आहेत, काय जागा ज्या आहेत ना हे हे रिकामे करत अहवाल देत असतात प्रत्येक मंथला. समजतंय का? कल्पना मॅडम, असं सांगता येणार नाही कोणत्या महिन्यात भरती निघणार, पण आपण असं नक्की सांगू शकतो की येत्या 2, 3, 4 महिन्यामध्ये येऊ शकतं नोटिफिकेशन. हां, वेळ लागणार, तुम्हाला सांगतो मी, वेळ लागणार, <clears throat> एवढं झटपट होणार नाही. शासनाचे कामं असतात आणि प्रोसिजर आहे, ह्याची मंजुरी, त्याची मंजुरी. एखादं घोषणा केला म्हणजे मंजुरी भेटली असा अर्थ होत नाही त्याचा. LMVTR ड्रायव्हरच्या लायसन्ससाठी LMVTR चालेल.
यस, भावगीतांचे खेळता येतं. डिपार्टमेंटमध्ये स्पोर्ट्समध्ये भाग घेऊन बॉक्सिंग वगैरे सर्व खेळता येतं. कारण आता सध्या डिपार्टमेंटलच्या लक्षात घ्या, आता क्रिकेटच्या मॅचेस आहेत राज्यस्तरीय, डिपार्टमेंटच्या क्रिकेटच्या राज्यस्तरीय मॅचेस आहेत आता सध्या. 3-4 महिने, राहुल ठाकरे, 3-4 महिने वेळ आहे आणखी. Okay, waiting police child sir Khandesh. Okay, होऊन जाईल मॅडम. पण माझं एक काय म्हणणं आहे लक्षात घ्या, कारण भरपूर खूप लोकांना माहीत नसतं. आता आपण पोलीस पाल्य आहोत. हो, लक्षात घ्या. आता जे मुलांचे आईवडील जे आहेत ना, कर्तव्यावर वगैरे एक्सपायर होतात, त्यांना अनुकंपाच्या आधारावर वगैरे भरती होत असते त्यांची, तर त्यांनी पोलीस सोडून राज्य शासनाच्या सेवेमधील कोणतीही परीक्षेचा फॉर्म भरू शकतात आणि त्या गोष्टीचा त्यांना फायदा मिळतो. हां, आता पोलीस पाल्याला तुमच्यासाठी 5% आरक्षण आहे. त्याच्यामध्ये 3% जे आहे ना शहीद झालेल्या लोकांसाठी आणि 2% तुमच्यासाठी आहे. ओके संकेत. डिपार्टमेंटलमध्ये स्पोर्ट्स. तुम्ही भरती कुठे झाले भाव कवितांचे? तुमचं नाव पण नाही इथे. चला, धन्यवाद सर्वांना. गुड नाईट, अभ्यास करा.